कोबीची आपल्याला वडी बनवायची. नमस्कार, प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा. बघा, गेल्या वेळेला मी तुम्हाला कोकणामधले पावसातले कोबीचे भजी दाखवले, गरम गरम कुरकुरीत. नंतर आपण कोबीची थालीपीठ बनवली आणि आता आपल्याला कोबीची वडी बनवायची. कोबी, दुधी अशा काही भाज्या असतात, त्या बऱ्याच काही भाज्या आहेत त्या आपण नाही खात. मग आता त्या कशा पोटात जाणं किंवा मुलं नाही खात तर त्या कशा खाताना कोबी कोबी खूपच पौष्टिक आहे किंवा खूपच चांगला आहे, तर तो खाल्ला गेला पाहिजे. मग अशा कुठल्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण खायचं. तर आज मी वडी बनवणार आहे. बघा, तुम्हीही करा, तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. सोप्या पद्धतीने. जशी आता काय आहे, आम्ही गावाला जातो कोकणात गणपतीसाठी, त्यामुळे मला किती व्हिडिओ जमतील करायला, तर थोडं आता गॅप पडेल. बाकी मी कोकणातलं थोडं तुम्हाला गणपती दाखवेन, गणपतीचं कसं काय दाखवेन. हे बघा, कोबी आहे, कोण फुलकोबी पत्ता गोबी म्हणतं, आपण कोबी म्हणतो, हा कोबी आहे. माझं हे ग्राइंडर आहे, असं मिक्सरचं भांडं आहे, एक वेगळं अटॅचमेंट आहे त्या मिक्सरला, तर त्यात मी कोबी बारीक करते. तुम्ही किसणीवर किसलात तरी हरकत नाही, किसणीवर किसा हे असणं जरुरी असेल तर यात बारीक करा. हा बघा, हा कोबी असा कापून असे तुकडे टाकायचे ह्याच्यात. हे ह्याच्यातला आहे, आपण किसून घ्यायचा कोबी, बारीक करायचा. हे बघा, कोबी आपला बारीक झालाय. एक मिनिट, बारीक कोबी घेतला. आता आपण आलं आलं लसूण, थोडी कोथिंबीर, तिखट तिखट घ्या तुम्हाला जसं हवं, जरा तिखट झाली तरी छान वाटते. मीठ अंदाजाने घ्या, हळद घेऊया,
मम्मी.
हळद, आणि त्यात राहील असा चण्याचं पीठ घ्या.
ते किती घ्यायचं ते आपल्याला भिजवताना कळतं, पातळ घट्ट. हे बघा, थोडं ओवा चुरडून घ्यायचा. आता आपण पीठ घेतले, आता भिजवताना कळेल आपल्याला की किती लागणार आहे. त्याच्या आधी असं चाळणीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पटकन भिजवल्यावर ठेवता येईल. मीठ मसाला तुम्हाला हवाय गरम मसाला पण घेऊ शकता, अशी काही खास गरज नाही आहे. थोडीशी साखर, थोडीशी. हे बघा, जरा असं सुकं आहे, थोडंसं आपल्याला पीठ घ्यावं लागेल. थोडंसं अजून एकदा मीठ टाकलं की पटापट ते ओलं व्हायला सुरुवात होते, म्हणून पटकन मग गोळा करून वेळ अजिबात लागत नाही. फक्त कोबी बारीक झाला, पटापट हे सगळं घेतलं की जो उकडायला वेळ लागेल तोच. हे बघा, छान असं राऊंड करा, आपल्या परातीत ठेवा. बघा किती तुमच्या चाळण केवढी मोठी आहे, कशी आहे त्याप्रमाणे राऊंड मस्त करा. छान मोठ्या येतील अशा पण करू शकता, चाळणीमध्ये पण चौकोनी थापू शकता. दुसरी ठेव. हे बघा, याचं टोप ठेवून पाणी ठेवून आपण उकडतो, असे उकडायचे. झाले आपल्या वड्या तयार आहेत. हे बघा, आता दहा मिनिटांनी झाकण काढलं, शिजले का बघूया आपण असं. हे बघा, जवळजवळ शिजले. असं सुरीला काही सुरी व्यवस्थित गेली.
हे बघा, प्लेन आपली वडी झालेली. दहा ते बारा मिनटं. ते आता थंड झाल्या की कापायच्या आणि मग तेलात फ्राय करायच्या. तेलात करा, फ्राय पॅनवर करा, कशाही चालते. मस्त गोल्डन ब्राऊन होतील अशा तळायच्या.
तांदूळ तव्यावर झाल्या बघा अशा.
जास्त कमी पण नाही, जास्त फास्ट गॅस नाही, मीडियम आचेवर ठेवायचं.
बघा.
संध्याकाळी नाश्त्याला, सॉससोबत, जेवणाला कशाही खाऊ शकता. कोबीची वडी कशी झाली ती करून बघा, त्याशिवाय तुम्हाला नाही कळणार. करून बघा आणि कशी होईल कमेंट करा, सांगा. बघा, प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा, खरंच मस्तीत जगा, छान जगा. असतात प्रॉब्लेम, त्यांना थोडंसं बाजूला करा, कारण करावंच लागणार आहे. आणि जे सुटणारे आहेत प्रॉब्लेम त्यांना सोडवा आणि आनंद घ्या. बघा, वयाचे साठ वर्ष व्हायला आले आता मला, पण अजून वाटते आत्ताशी मोठी होते. खूप जगायचं आहे, खरंच जगायचं असतं, प्रत्येकाला जगायचं असतं, चांगलं जगायचं असतं. प्रयत्न करा, जितकं होईल तेवढं चांगलं जगा, स्वतः छान जगा, दुसऱ्याला छान जगायला मदत करा. कोणाला हसवता आलं, कोणाचं दुःख कमी करता आलं तर प्रयत्न करा. माझी व्हिडिओ कशी वाटली शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.